जिंकलो, एक नंबर, एक नंबर जिंकलो.
आमची मॅच संचितनी काढलेली आहे बाहेर.
मग बाई बोललेला खरा झाला.
शब्द खरा आला का नाही?
बॅट्समन ज्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये बॅटिंग करतो, विपुलमध्ये मला आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या बॅट्समनचे गुण दिसले, कारण त्याची जी टेक्निक आहे ती टेक्निक निश्चितपणे लेदर बॉल.
माझी जिंक म्हणजे तुझी जिंक ना, ट्रॉफी सोबत घेऊ सर, सोबत घ्यायला. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlog YouTube channel वरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आजचा आपला स्पोर्ट्स डे, लास्टचा दिवस, फायनल दिवस आहे. आजची फायनल मॅच आहे क्रिकेटची आपली. फ्रेश वगैरे झालो, आता सगळ्यात पहिले मठात जाऊया, नंतर मग ग्राउंडवर जाऊया, बघूया कोण जिंकते आज फायनल. आम्ही जिंकतो की अपोजिशन टीम जिंकते. आता काल कोण मारली सेमीफायनल ते बघायला लास्ट पर्यंत मी नव्हतो, अर्ध्यातून गेलो. तर आज बघूया कोणच्या सोबत आहे आपली फायनल मॅच आणि जिंकणार का नाही. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, नक्की समजेल तुम्हाला. चॅनलवर जो कोण नवीन असाल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. फुल धमाल ब्लॉग. चला
रघुपति के दासा, तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे, अंत काल रघुबर पुर जाई.
चला पोचलोय आता ग्राउंड जवळ. मठात गेलतो आपण आणि आता ग्राउंड जवळ आलोय. आजचा फायनल आहे आपला आणि एकच मॅच असणार आहे फायनलची. तर चला जाऊया आता.
Hi guys, welcome back to the new vlog. तो हमारे हितेन भाई के व्लॉग को लाइक शेयर और सब्सक्राइब करो. बहुत भारी हमारा भाई लाइव टेलीकास्ट कर रहा है.
अरे कुठे आहेस लवकर रे?
हमारी मैच दिखाओ भाई.
ए फायनलला कोण आहे?
फायनल है, फाइनल है.
तुम्ही आहात फायनलला?
हाँ, तुम लोग को कल कैसे आ रहा है वैसे अभी आज.
ए आम्ही लढणार तुमच्याशी, आम्ही हारलोय नाही, आम्ही आज आहो मग फायनलला.
आज आहो तुम्ही. आज तुम्हाला टोकणार मग आज तुम्हाला टोकणार, आज तुम्हाला टोकणार,
अच्छा यही है क्या? अच्छा ठीक है, फिर लाइव टेलीकास्ट.
आज तुम्हाला लढणार आम्ही. बघ
ओके ओके,
आज आमचा शंतनू तुम्हाला डायरेक्ट रस्त्यावर मार.
ये कॉन्फिडेंस तुमको हारने के लिए अच्छा रहेगा.
एक एक शांतनूचा विकेट गेला, तुमची दांडी गोल होईल.
सगळं सगळं बादशाह आहेत आमच्या
हा.
इन लोग को
इथं.
बघू.
आमचा एक्का गेला तरी आमचा बादशाह आहे.
हा पियुष आहे तसं खेळायला, बघू आता. पियुषची देशीयत आहे.
आमचा छोटा पेंढरी आहे, छोटा पेंढरी आलाय नाही अजून आमचा.
अरे वो किधर है वो दो
हे पण असू दे ना, दुसरा नंबर तर भेटेल ना आम्हाला.
आपल्याला नाही, तुम्हाला.
आम्हाला आम्हालाच बोललो.
दुसरा आताच मग घ्या तुम्हाला.
<laughs> नाही नाही, लढू लढू आम्ही. हे बा आमचा खुकार बॉलर आणलाय बा आम्ही. अय्या अय्या, उड्या बिड्या मारून बॉल टाकल आता बघतो.
पुकार बॉलर एक बाहर भी आले
काय ना हार्दिक,
काय त्या बॉलिंग टाकली आता शांतनुने सिक्स मारला.
खिला ना.
वो सिक्स मारे उसने, सोड.
हो काय
हे बघ आपला कॅप्टन बघ, कॅप्टन बघ.
कॅप्टन देख.
या आमच्या कॅप्टनलाच बात करा, माझा म्हणणं आहे.
<laughs> तुम्ही त्याला उठवता.
काय ते
फायनल आज तुमची आणि आमची.
आमची आणि तुमची फायनल आहे ना. आम्ही आज का हा घे. काल आम्ही फायनल मारले कबड्डीला एक.
मी पण आहे.
काल चल आमच्यात थोडे होतास तू. आज काय करशील मग?
फायनल मारू.
रणनीती काय तुमची? रणनीती रंग रणनीती सांग ना आम्हाला भाऊ, घाबरता?
रणनीती सांगायची नाही. घाबरतो बाबा, तुम्ही माराल आम्हाला.
नाही नाही.
आम्ही घाबरलो.
किती बघ आले सगळे आले. करण ब करण तुमच्या टीमीत आहे.
करण भेंड बारावा प्लेअर.
बारा.
अंगावर पडला.
बाबा बाबा.
आता बघ आपले अकरा झाले काय?
कोण तू?
यो याला पण
तू Hiten Thakur vlogs.
गाडीला लावून
तिथे खेळशील का ब्लॉग काढशील?
संधी देत
यो फक्त ब्लॉक करायचं ते काम करतोय बघ.
दोन्ही दोन्ही.
विकेटीच्या बाहेर थांबायला बॉलर कसा बॉल टाकते बघ.
पाणी द्यावाला आलता काल, तयो ब्लॉक करला.
पाणी का दिला मी? पाणी देऊन पुण्य भेटते लोकांना, तुला माहिती आहे?
हा मग त्या ब्लॉक शूट करायला यायची गरज आहे का?
मग हाय मोबाईल आणला तर काय?
तुम्ही त्याला ट्रॅक्स आणि बुट घालून बोलवता आणि
मग
तो तू बिजनचन का केलास?
खेळवत नाही काय?
कोणच्या तुमच्या आमची बीकॉम टी वाय बीकॉम आमची आहे.
बीकॉमच्या
आदरणीय घ्यारकर, आता आपण मैदानात.
आधीच सांगायचं नाही ना मी केली.
तुमच्या टीमीचे मेन आलेले आहेत आता फिल्डर.
चला या साईडला या.
नाही बघ,
चला इकडे.
ए इकडची टीम आहे सर आमची, इकडची आहे आमची टीम.
टीवाय बीकॉम आहे. माझं नाही काव कावच.
ते आलंय ना वाटत.
टीवाय बीकॉम आहे, टीवाय इकडे आहे. अरे उधर जा ना बाबा, बोल रे.
अरे जा ना, हात काय करता हो?
चला रे.
आमची हेच आहे.
हे हा
हे पूर्ण तुम्ही टीम आहे. मग अपोजिट कुठे आहे?
स्टंप टाकतो तिकडं.
अपोजिट टीम एवढीच.
हे नीट उभा राहा, आपला मॅगझिन मध्ये येणार आहे फोटो.
नंतर तुम्ही या साईडनं या वाटल्यास आणि टॉस काढून घ्या. Toss
Eighteen plus vaccine.
नाही नाही, शुभ शुभ.
काढून चला टॉस घ्या. तो देतो ना.
नाही,
हो कॅप्टन या.
तो कॉलेज कॅरम रूम मधला आहे सर तो, फक्त फक्त कॅरम रूम मधला आहे.
फोटो फोटो काढा ना कोणतरी. तसा नाही,
काढतोय काढतोय
थोडं जे सर असं तो ब्लॉक तयार करतो ना.
खालून.
परत सर लागला लागला. अरे मग काय होतं, खाली पडला की
असू द्या असू द्या, एकदा एकदा परत फायनल सामन्याचा टॉस उडवते.
थोडा थोडा
हु छापा.
अरे कोण काढा बोला?
कोण जिंकले तुम्ही? पनवते यो, पनवते यो, याला पाठवायचं नाही.
फोटो घ्या. यामध्ये उभं राहा. या सगळे या.
द्या सर, सगळ्यांचे फोटो काढीन मी, घाबरू नका सर. ये ये हे बघा टीम बघा, दोन्ही टीम आजचा फायनल सामना फोटोसाठी सगळे उभे आहेत. ये साईडला चला, ये साईडला टॉस हरून. ए काय घेतलात? ए टॉस जिंकून काय घेतलात? फिल्डिंग घेतली. आम्हाला तुम्हाला काय वाटतं आमची बॅटिंग कमी? आता थांब थांब, टॉस हारलेला आम्ही आणि ते बॅटिंगसाठी बोलवलंय, आता आम्हाला आमंत्रण दिलंय बॅटिंग या. तर त्यांची बॉलिंग आहे, बघूया. आमचं दोन बॅट्समन आहेच चांगलं, तसं मी पण आहे, पण माझा हात दुखतोय म्हणून मी प्रॅक्टिसला पण जात नाही. ए बॅटिंगला कोण चाललाय? हा तो माहिती आहे, दुसरा
क्रिकेट नाही मित्रा,
माहिती आहे. ए इकडचे जा तू, जा जा.
अंश को भेजने का?
कोण?
जातोस?
अंश जा. अरे हिट करून डायरेक्ट आउट आउट केल.
मारून खेळ तू, तू मारून खेळ.
फायनल मॅच चालू झाली आणि पहिला बॉल. चल कमॉन.
शंतनू सामना करतो अंश, अंशसाठी टाकलेला शंतनूचा पहिला चेंडू आणि हा चेंडू अतिशय उत्कृष्ट. चार षटक चेंडू झालेले आहेत. विपुलचा पुढचा चेंडू पुढसाठी आणि हा
गेला. कमॉन, शाबास, मस्त मस्त विपुल दा. ए पटे पटे बघेच नाही. चला शेवटचा बॉल, शेवटचा बॉल आहे ना?
पाचव्या षटकातला शेवटचा चेंडू सामना करतो विपुल.
घे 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 घे.
मोठा झटका या ठिकाणी बसलेला आहे. आलेला पियुष सामना करणार आहे तो आर्यनचा. आणि हा चेंडू या ठिकाणी आहे. मी सांगितलं तुम्हाला की हा जवळपास शिवाजी कॉलेज संघाने आणि हा शेवटचा चेंडू या ठिकाणी सामना संपलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी संचितला डोक्यावर घ्यावं, नाचवावं, कारण संचित संचितनं जी भूमिका बजावली आहे खऱ्या अर्थानं ती अत्यंत निर्णायक ठरलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. बॉलरला विकेट मिळाली होती.
जिंकलो, एक नंबर, एक नंबर जिंकलो.
आमची मॅच संचितनी काढलेली आहे बाहेर.
संचित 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 ए, उचल याला, उचल कोणतरी उचल.
आमचा मॅन ऑफ the match Sanchit. आमचा
ए कमॉन.
आदित्य सारखा खेळाडू आहे ज्यांनी अतिशय
आम्ही आमच्या
बिर्याणी देणार होता, बिर्याणी देणार होता. दादाला आणला कोणी? हा? दादाला आणलाय कोणी? मस्त
आपण
विनर. जाता जाता जिंकू बोललेलो ना टीवायला तरी. मस्त बॉलिंग, मस्त पोटाने बॉल अडवला. कमॉन कमॉन. हे दादा मुलं जिंकले बोलते, दादाला आणलाय कोणी? हा? हा? नाही नाही बोलतो होतास ना गांडू.
याला बोलवता ना तो.
ए बिर्याणी सांगायची हा तुला, रेकॉर्ड करून ठेवलाय रेकॉर्ड. हे बघ याचे लागलं बघा कसले फिल्डिंग करताना. शपथ ए तू कॅच सोडली असतीस ना. अय्या अय्या. आर्यननी
कसली काढली त्याने.
अरे आर्यननी पहिला बॉल मी बोलू गेला सिक्स नाही बाय. आर्यन वेल. आणि दुसरा विकेट पण भारी वाटला.
प्रथम प्रथम प्रथमने पण कॅच भारी घेतली.
पट पट. मग बाई बोललेला खरा झाला.
शब्द खरा आला का नाही?
विषय खोलाय, पृथ्वी गोलाय. कशी आहे सर बॅटिंग, कशी वाटली?
विपुलची बॅटिंग म्हणजे टेक्निकली
आमचे आमचे सर टीमीत लेफ्टी एक नंबर प्लेअर आहे.
बॉलवर क्रिकेट खेळणारा बॅट्समन ज्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये बॅटिंग करतो, विपुलमध्ये मला आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या बॅट्समनचे गुण दिसले, कारण त्याची जी टेक्निक आहे ती टेक्निक निश्चितपणे लेदर बॉलवर खेळणाऱ्या बॅट्समन.
आणि तेच टेक्निकने आम्ही
सुंदर असे फटके त्यानं मारलेले आहेत आणि पॉईंटच्या दिशेने त्यानं जे काही फटके मारले ते निश्चितपणे अ, अतिशय टेक्निकली
आणि याच्याबद्दल सर
जेवढी तारीफ करावी तेवढी थोडी आहे.
ए मी आउट होतो का विचार?
कोणला आउट होता? आउट होता मग.
निर्णायक मॅच त्या अ, संचितच्या झेलमुळं सामना तुमचा आणि मला संधी मिळाली तुमचं कॉमेंट्री करण्याची.
दोन मॅन ऑफ the match.
धन्यवाद सर, खूप चांगली. चला.
सुंदर सुंदर.
सुंदर.
चांगले.
जिंकला घे. अरे माझी जीक म्हणजे तुझी जीक ना. ट्रॉफी सोबत घेऊ सर, सोबत घेऊ. असू दे सर, ट्रॉफी सोबत घेऊ. दुसरी नंबर तर आहे ना.
आपले आपलेच मित्र आहे.
काय टेन्शन ते.
पण इच्छा माझी होती.